आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताणे येथे मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मतदानासाठी व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्रावरती मतदान करण्यासाठी मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत लाडक्या बहिणीचा मतदानासाठी चांगलाच प्रतिसाद लाभला. सकाळी मतदानाचा टक्का कमी असला तरीही दुपारनंतर मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे दिसून आले. मतदान प्रक्रियेत सकाळी नागरिकांचा सहभाग कमी होता. जसजसे ऊन वाढत गेले तसतशी गर्दी वाढत गेली. पुरुषांच्या बरोबरीने महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. बागलाण विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदान करण्यासाठी तरुणांनी आपला हक्क बजावला. दिव्यांग, वयोवृद्ध मतदारांसाठी मतदान करण्यासाठी वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. खमताणे येथे 74.70% इतके मतदान पार पडले. कोणताही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत पार पडेल. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान केंद्रावरती पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.